तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. स्वागत खंय ना होता माहिती आहे? मुंबईत ना. कारण काल रात्री आम्ही मँगलोरमध्ये बसून मी आणि गौरेश सरळ निघालो मुंबईच्या दिशेने, कारण एक छोटासा मोठासा काम असा आणि त्यासाठी आम्ही मुंबईत दिलो. ट्रेनला गर्दी नव्हती, त्यामुळे आम्ही जनरल डब्यात सुद्धा आम्ही झोपा नेलो. आणि आता तयारी वगैरे झाली आहे आणि आम्ही आता निघतलो जाऊ खंयतरी, तर माहिती नाही आमका. तर तुमका आता अंकिताकडे येलो ना, तर अंकिताकडच्या बाहेर जो व्ह्यू दाखवते एकदम असा भारीवाला. दुबई दुबई नाही खायला काय माहिती आहे. हा भारी ना, भारी की नाही, भारी की नाही? हा. मस्त. वरती जरा स्विमिंग पूल मध्ये न्हाव दिलेले असताना, पण त्या गावातल्या नदीत न्हाण्यापेक्षा एवढा काय मजा नसते ती. असो मंडळींना, आम्ही आता पहिलेच इलो काय माहिती आहे बाबाजींच्या स्टुडिओ.
मग काय आता माथे माप बीप ठेव.
आणि हे आमची बहीण, सोन्यासारखी बहीण आम्ही भाऊजींका दिली आणि आम्ही स्टुडिओ दिलो आता भाऊजींचा स्टुडिओ.
बोलाय त्याला. चल ये. ठेव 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 तू, आम्ही घेतो. ए या पटकन चपाती भाजी खाऊन घ्या, चला.
हो, पटकन बघा, पटकन बघा, पटकन स्टुडिओ बघा.
तुम्ही जा, तू बघ स्टुडिओ.
ऐक इकडे या. खाया स्टुडिओ दरवाजा संपले. हा इकडे या. अरे सौरभ, अरे अरे वा, भारी रे.
अरे कडक.
ऐक.
इथं वेगळी प्रोग्रामिंग रूम, इथं वेगळे हे बसतं, इथं एडिटिंग आणि हे सगळं.
हा इलोय. हा हा इकडे सून बघत होते.
चला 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 चला, आपल्याला लेट होतो, आपल्याला लेट होतो, आपल्याला लेट होतोय. मंदार, आपल्याला लेट होतोय.
होय होय, चला चला, नाश्ता करतो आम्ही.
चला चला, बाहेर बसा, नाश्ता करा पट.
नाश्ता वगैरे झालो आणि आम्ही आता काय चाललो?
सिटीत.
सिटीत सिटीत. तर मंडळींना आम्ही पोचलो आता इकडे. चल भावा सिटीत च्या सेटवरती. सिटीत गाव गाज तरी हो हो हो. चला इकडे शूटिंग चालू आहे. चल भावा सिटीतची. चल भावा सिटीत. चल भावा सिटीत.
Oh my God.
नाही, तिकडे नाही, इथे खाली.
काहीतरी आठवतंय, काहीतरी आठवलं आणि हार्टबीट वाढली माझी.
हा.
अंकिता.
अंकिता काय करताय इथे पण? अच्छा, हे बघ.
काय
आणि नंतर काहीतरी तुला ते.
सगळीकडे आहेत ते
त्यांची आम्हाला फार सवय आहे याची. मग हा असा टर्न व्हायचा, पण हा होत नाही, म्हणजे कॅमेरा हॅलो, हे आहे का काही माहीत नाही ना बरोबर.
सगळीकडे कॅमेरे आहेत बघा. किती कॅमेरे आहेत बघा, किती कॅमेरे आहेत बघा, किती कॅमेरे आहेत ते बघा.
मग आम्ही असं असं करायचो आणि मग असं कॅमेरा फिरायचो.
हाय हाय.
आणि रात्री कधीतरी ते कॅमेरा डाऊन असायचा.
किती कॅमेरे आहेत? ओके.
बघ, असं असं करून आम्ही असं बोलायचो, म्हणजे आम्ही सांगायचो की आम्हाला कपडे हवेत, हॅलो हॅलो, कोशा कोशा. आणि मग कॅमेरा असा टर्न व्हायचा आणि मग आम्ही सांगायचो, प्लीज माझे कपडे पाठवून द्या प्लीज सांगा.
हो, झाले हो.
हो, हाय हॅलो, असं टर्न व्हायचा.
झाला.
सवय आहे ना आम्हाला. हाय.
आता हे कॅमेरावाले काय बोलतात हे?
ते बोलत नाहीत आमच्याशी.
नाही नाही नाही, तसं नाही. आता तुम्ही कसे बिग बॉस म्हणून बोलत ना, आता यांच्याशी बोलताना काय संवाद करत असता?
माईक असणार ना.
नाही, पण ऍज अ काहीतरी असतं ना नाव त्यांच्या.
भावा बिवा काहीतरी असेल. हं, जसं आम्ही सांगताना हे सांगायचो की बिग बॉस आम्हाला हे होते, तसं इथे काय भावा की काय बोलतात की श्रेयसला काय म्हणतो? दादा. दादा. अच्छा, आम्ही भाऊ पण आम्ही बिग बॉस बोलूनच बोलायला लागायचो किंवा आम्ही डायरेक्ट नावं घ्यायचो जे
येस येस, भारी रे. ही कोणची पोरग्यांची रूम?
ही मुलींची.
ही मुलींची.
मुलांना पिंक नसते, मुलींसाठी पिंक असते.
हाय हाय दादा, ओ मामा, काका, इकडे बघा.
इकडचं ऑफ आहे बहुतेक, नाही ऑन आहे.
फिरलो का नाही?
नाही ठरलं.
तुमचा माईक.
वरती गॅलरी.
तर तुमचा माईक.
माईक सरळ करा. मस्त रे, मजा येतली.
ते लगेच आलं.
ए चल, लगेच चालू आहे सेट, आपल्याला पटपट करूया. कोण नाहीये तो पण आपल्याला मस्त मिळाले तर आपण शूट करून घेऊया.
ओके, चला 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 चला.
हं?
चल, तुझी उडवूया पहिले.
चल, माझी उडव्या पहिली.
चला, इकडे आज शूट करतात आम्ही.
चल मग बाहेरून सुरुवात करूया. बाहेर थांब, मी पटकन मेकअप करून देते. मी आरसा एकच ठेवलाय, म्हणजे ह्याच्यावरतूनच भांडते ती पहिली.
एकच आरसो हा.
हे ना.
मला कॅमेऱ्यांचीच मजा येत अरे.
आमच्या इथे पण एकच होता, पण जास्त आरसे नाही ठेवत.
हे असे कॅमेरे बघूनच माका भारी वाटतं. चला, आता आपण लिव्हिंग एरिया दिलो, लिव्हिंग एरिया. हो हो, भारी.
मस्त आहे ना? मालिश खुर्ची.
मालिश खुर्चीचा एक घेऊ शकतो आपण.
स्पीकर होता काय रे?
अरे, हे काय आहे असं तू विचारल्यानंतर मग मी तुला हे दाखवू शकते. हे हे आहे. मग हे पहिलं ठेव असं काहीतरी. एक झालं कॅमेराचं, दुसरं झालं. त्याच्यानंतर वो क्लीनिंग वाला ये किधर है जो हमने टीजर में देखा था, वो रोबो क्लीनर का?
किचन असा इकडे बघा.
वो हायर का या फिर किसी का वो? हाँ, वो वाला. सुखी प्राणी असेल. माका मस्त सासू सासरे, मस्त नवरा, सगळं मस्त मिळालं आयुष्यात आणि काही जेवण बनवलेलं नाही आतापर्यंत आजच्या.
वो क्लीन करने वाला जो मशीन
तर आज आपण बनवणार आहोत आज, welcome to Konkan Hearted Girls Kitchen. आणि आज मी तुम्हाला शिकवणार आहे पाणी कसं प्यायचं. ग्लास आहे.
जीन्स घालून पाणी कसं प्यायचं?
जीन्स घालून पाणी कसं प्यायचं?
अंकिताच किचन मध्ये आमचं तुमचं सगळ्यांचं स्वागत.
चला, रेडी?
चला, हो.
एक शॉट घेऊया.
चला.
चलो.
चला, शूट झाला, आता आपापल्या घरात.
Bye bye, Tata.
आंबे आंबे चोर
दंडा दंडा दंडा.
बघता. चटणी बनवा घराकडे. तर मंडळींनो, सेटवरती कशासाठी गेलेलो <clears throat> ह्या तुमका सांगितलं येत नाही. तर झी मराठीवरती ना एक नवीन रिॲलिटी शो येता 15 मार्चपासना, ज्यात <clears throat> आपले म्हणजे आपल्या मातीतले गावाकडली 12 मुलं असत आणि माका वाटतं 13 मुली असत जे शहरातले असत. तर ते जोडे जोडीन खेळतले आहेत. आता त्यात कोण भारी पडता, कदाचित आपले गावातले पोराच भारी पडतले म्हणा. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे साधारण बिग बॉससारखी ह्या असा कन्सेप्ट असा ती. तर ते सगळे त्या घरात राहतलेत ज्या ठिकाणी आम्ही शूट करूसाठी गेलेलो. मजा येली, भारी होता. म्हणजे असा आतमध्ये खूप भारी वाटला. तर तो शो तुमका बघूचो असत तर 15 मार्चपासना 9:30 वाजता, रात्री 9:30 वाजता, रोज रात्री असा, रोज रात्री. तर बघूक अजिबात विसरा नको. आणि माका अशी खबर लागली आपल्या इकडचो मालवणातलो पण कोणतरी असा, तर बघू विसरा नको अजिबात 15 तारीखपासून. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओत. आता मी असंही घराकडे म्हणजे गावात गेलं आहे लगेच, फक्त त्या शूटसाठीच गेलेलं आहे आणि आता गावात पोचलो आहे मी. बाकीचे पुढचे व्हिडिओ येतीतच, कारण आम्ही आता पुढची व्हिडिओ असतात ना ती चिकनची असतली, जी आम्ही चिकन केलं रात्री. आम्ही 11 वाजता <clears throat> घरात गेलो आणि त्यानंतर मग चिकन केलं. तर बघा तुम्ही. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओत. Tata, bye.